36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
थांब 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 रडा थांब.
माझी तुम्हाला हात जोडून विनंती आहे का काही गोष्टी आपल्या हाताच्या नाही आहेत. आपला आपण ईश्वर अल्ला भगवाननी सोन्यासारखे मुलं गेले आपले.
सिल्लोड तालुक्यातील साळोदा, पिंपळदरी, मोढा बुद्रुक येथे वीज पडून 4 जणांचा तर आसडी येथे सर्पदंशानं एका महिलेचा मृत्यू झालाय. आज आमदार अब्दुल सत्तार यांनी या गावामध्ये जाऊन पीडित कुटुंबाची भेट घेऊन घडलेल्या दुर्दैवी घटनेबद्दल शोक व्यक्त केला. नैसर्गिक आपत्तीतील संकटामध्ये राज्य शासन आपल्या पाठीशी खंबीरपणे उभं असल्याचं सांगत आमदार अब्दुल सत्तार यांनी पीडित कुटुंबांना धीर दिला. वादळी वाऱ्यामुळे वीज पडून सिल्लोड तालुक्यातील सारोळा येथे रोहित आणि यश राजू काकडे या दोन भावांचा तर पिंपळदरी येथे शिवाजी सतीश गव्हाणे तसेच मोढा बुद्रुक येथे रंजना बापूराव शिंदे या 4 जणांचा मृत्यू झालाय. त्यासोबतच आसडी येथे सुमित्रा चंदू सोनवणे या महिलेला सर्पदंशानं मृत्यू झालाय. पीडित कुटुंबांची आमदार अब्दुल सत्तार यांनी भेट घेतली आहे. न्यूज G9 महाराष्ट्रासाठी शेख नदीम, सिल्लोड.